मुळा म्हटलं की येतो तो मुळ्याचा उग्र वास, पण हाच वास अजिबात न येता आज आपण एक मस्त अशी चमचमीत भाजी बघणार आहोत, ती म्हणजे मुळ्याचीपीठपेरूनकेलेलीभाजी. काही जण याला मुळ्याचा झुणका देखील म्हणतात. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. थंडी सुरू झाली की बऱ्याच अशा छान छान ताज्या भाज्या यायला सुरुवात होते. त्यातलीच एक भाजी म्हणजे मुळा. मुळा हा बऱ्याच जणांना आवडतो, काही जणांना आवडत नाही, कारण त्याला कसा उग्रट वास असतो. पण ह्या मुळ्यापासून भरपूर पदार्थ बनले जातात. तर आज मी इथेच मुळ्याचीपीठपेरूनकेलेलीभाजी दाखवणार आहे, म्हणजेच मुळ्याचा झुणका दाखवणार आहे. इथे आपण मुळ्याची परतवलेली भाजी सुद्धा केलेली आहे, त्या व्हिडिओची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. शिवाय मुळ्याचे पराठे सुद्धा केलेले आहेत, त्याची सुद्धा लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर ह्याच मुळ्याच्या पीठ पेरलेल्या भाजीची रेसिपी पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत मुळ्यापासून एक मस्त अशी भाजीची रेसिपी, ती आहे मुळ्याचीपीठपेरूनकेलेलीभाजी. बरेच जण काही याला मुळ्याचा झुणका असंही म्हणतात. खूप मस्त लागते, अगदी झटपट होते. तर इथे मी एक जुडी मुळ्याची पूर्ण घेतली आहे. काही जण पीठ पेरलेल्या भाजीमध्ये पानं घेत नाहीत, नुसता मुळा वापरतात, पण मी इथे असं नाही करत आहे. मी इथे दोन्ही वापरणार आहे. पानं पण शक्यतो वापरावीत, कारण ती सुद्धा खूपच पौष्टिक असतात. तर आता इथे पानं आणि मुळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण मुळा हा आहे हा सोलून घेऊया. तर आता आपण जो मुळा आहे हा सोलून घेणार आहोत. ही भाजी टिफिनसाठी सुद्धा खूप मस्त आहे, खूप छान होते ही भाजी. आपल्या इथे एक मुळा सोलून झालेला आहे. आता आपण असाच बाकीचे सुद्धा मुळे हे सोलून घेऊया. तर आपल्या इथे तिन्ही मुळे हे सोलून झालेले आहेत. आता आपण मुळा हा चिरायला घेऊया. तर आपण इथे मुळ्याच्या या बारीक फोडी करणार आहोत. तुम्हाला किसून हवा असेल तर तुम्ही किसून घेतलात तरीही चालेल, पण इथे मी मुळा हा असा बारीक चिरून घेणार आहे. इथे आपण पानं सुद्धा ही अशी बारीक चिरून घेणार आहोत. जर पानं जून असतील आणि पिकलेली असतील तर घेऊ नका, पण जर पानं चांगली कोवळी असतील तर नक्कीच घ्या. तर आपली पानं इथे चिरून झालेत आणि मुळा पण थोडा चिरून झालाय. आता आपण असंच बाकीचा मुळा आणि पानं सुद्धा चिरून घेऊया. आपल्या इथे मुळा आणि पानं हे दोन्ही चिरून झालेलं आहे. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. खरंच ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूपच मस्त लागते ही भाजी आणि डब्याला तर एकदम सोपी आहे, मुलं सुद्धा नक्कीच आवडीने खातील. आपला पॅन चांगला इथे तापलेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः 2 टेबलस्पून तेल. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता घालूया आपण 1 टीस्पून मोहरी. यानंतर आपल्याला घालायचं आहे 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. इथे मी मिरची पावडर थोडी जास्त घेतले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 टीस्पून हिंग. आता आपल्याला यामध्ये घालायचे हा चिरलेला मुळा. आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचंय. फोडणी ही व्यवस्थित लागली गेली पाहिजे. आपला मुळा हा व्यवस्थित परतवून झालेला आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचंय आणि छान एक 5 मिनिटं चांगली वाफ आणायची. वाफ आणल्यामुळे काय होईल, मुळा हा व्यवस्थित शिजेल आणि पानंसुद्धा व्यवस्थित शिजली जातील. तर आता आपण एक 10 मिनिटं छान अशी वाफ काढून घेऊया. आपली 10 मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढूया. मुळ्याचा नुसता घमघमाट सुटलाय. तर हे बघा, आपली भाजी मस्त शिजलेली आहे. आपण एकदा चेक करूया मुळा शिजलाय का ते. हे बघा, मुळा मस्त शिजलेला आहे. मुळा शिजणं हे महत्त्वाचं आहे, नाहीतर कच्चट राहिला तर मग मजा नाही येणार भाजी खायला. तर आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे 1 टीस्पून साखर. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण या भाजीला थोडीशी साखर ही खूप मस्त लागते आणि चव पण बॅलन्स होते. यानंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालताना अगदी काळजीपूर्वक घालायचं आहे, कारण ह्यामध्ये मुळ्यामध्ये क्षाराचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे हलकासा खारटपणा असतो. जर मीठ चुकून जास्त झालं तर भाजी ही खारट होऊ शकते. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. आता मीठ आणि साखर घेतल्यामुळे काय होईल, या भाजीला पाणी सुटेल आणि भाजी अजून खूपच टेस्टी होईल. आपलं हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यावरती पुन्हा झाकण ठेवूया आणि एक 2 ते 3 मिनिटं पुन्हा एकदा वाफ काढून घेऊया. आपली 2-3 मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया. आपला मुळा एकदम मस्त शिजलेला आहे. हे बघा, छान मुळा शिजलेला आहे. हे बघा, व्यवस्थित तुकडा पडतोय आणि मीठ साखर सुद्धा छान असं लागलं गेलंय. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे 1 कप बेसन. इथे मला ही जी पीठ पेरलेली भाजी आहे ही थोडीशी मऊसर हवी आहे, अगदी कोरडी नको आहे. मला कोरडी जास्त आवडत नाही, पण जर तुम्हाला अशी एकदम कोरडी हवी असेल तर तुम्ही अजून इथे अर्धा कप हे बेसन ॲड करू शकता, पण मला थोडीशी अशी मऊसर भाजी हवी आहे. हे व्यवस्थित असं बेसन मिक्स करून घ्यायचंय.
ही भाजी जास्त करून दही भाताबरोबर, ताक भाताबरोबर खूप मस्त लागते. म्हणजे पोळीबरोबर, भाकरीबरोबर तर लागतेच लागते, पण जर दही भात असेल आणि त्याच्यासोबत अशी जर ही भाजी घेतली ना, खूपच मस्त लागते. तर आता आपलं हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. हे बघा, मला साधारणतः एवढीच कोरडी हवी आहे, यापेक्षा मला जास्त कोरडी नको आहे. तर आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 2 मिनटं ही वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे आपलं बेसनसुद्धा हे छान शिजलं जाईल. आपली 2 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. आपली भाजी मस्त झालेली आहे, बेसनसुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. मला अशा प्रकारेच भाजी आवडते, म्हणजे मी अशी थोडी मऊसर करते. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा कोरडी हवी असेल तर तुम्ही बेसन हे थोडं अजून वाढवू शकता. तर आपली इथे मुळ्याची पीठ पेरलेली भाजी ही तयार झालेली आहे, म्हणजेच मुळ्याचा झुणका तयार झालेला आहे. हा पोळीबरोबर, दही भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही मस्त लागतो आणि तुम्ही हे टिफिनमध्ये हा एक पर्याय म्हणून नक्कीच देऊ शकता.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.